सभा आहे, कार्यकर्ता पाहिजे. मोर्चा आहे, कार्यकर्ता पाहिजे. प्रचार करायचा आहे, कार्यकर्ता पाहिजे. झेंडे लावण्यासाठी कार्यकर्ता पाहिजे. घोषणा देण्यासाठी कार्यकर्ता पाहिजे. लाठ्या काठ्या खाण्यासाठी कार्यकर्ता पाहिजे. केसेस घेण्यासाठीही कार्यकर्ता पाहिजे. म्हणजे कार्यकर्ता हा प्रत्येक ठिकाणी पाहिजे. मात्र कुठल्याच पक्षामध्ये कार्यकर्त्यांना किंमत नाही. कारण जेव्हा निवडणुका येतात, पद द्यायची वेळ येते, त्यावेळेस मात्र आपलीच बायको, आपलाच मेवणा, आपलाच भाऊ यांची आठवण नेत्यांना येते. म्हणजे पक्षही ह्याच लोकांना तिकीट देतोय. कधी त्यांना राज्यसभा मिळते, कधी विधान परिषद मिळते, कधी विधानसभेचं तिकीट मिळतंय, कधी लोकसभेचं तिकीट मिळतंय. सच्चा कार्यकर्ता मात्र जाग्यावरच राहतो. आणि म्हणूनच कार्यकर्त्यांनीही आता जागृत होणं गरजेचं आहे. आपला हक्क, आपला अधिकार मागणं हे गरजेचं आहे.